याला म्हणतात टाळ्या. आम्ही पुण्यावरून निघलो होतो, कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. पुण्यावरून निघलो, हळूहळू पुढं पुढं आलो, दोन चार लोक भेटली, कुठं चालले काय चालले, जेवण केलं तिथं पण कुठं चालले काय चालले, त्यांना सांगितलं पुढं आलो, पेट्रोल टाकायला पण कुठं चालले काय चालले, इथं गावात आलो तरी कुठं चालले काय चालले. लोकांना फक्त चौकशा, टेन्शन टेन्शन टेन्शन. उद्या हप्ता आहे, पैसे कुठून आणायचे, बायको आजारी आहे, पैसे कुठून आणायचे, भावाचे ऍडमिशन आहे, पैसे कुठून आणायचे, अरे उद्या पोराच्या शाळेची फी भरायची, पैसे कुठून आणायचे, टेन्शन आहे. आई आजारी आहे, टेन्शन आहे, बायकोने टेन्शन दिलंय, डबा दिला नाही, काय खायचं, टेन्शन आहे. नवरा बायकोला दाबात घेतो, अरे बायको बायको काय रे, काय नाही, टेन्शन आहे. रडायला प्रत्येकाला येतं वहिनी, रडायला प्रत्येकाला येतं, पण हसायला प्रत्येकाला येत नाही. मी इथे कोऱ्या कागदावर लिहिलं ना की तुमच्यापैकी पन्नास टक्के महिलांना आजही टेन्शन आहे, पण आज ते सगळं टेन्शन घरी ठेवून आम्हाला कुठेतरी हसायचे, आम्हाला कुठेतरी आयुष्य जगायचे म्हणून इथं आल्या. त्याच्यासाठी पुन्हा एकदा फक्त तुम्हा सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कार्यक्रमाला आपण सुरुवात केली. गणेश वंदना ही प्रत्येक महाराष्ट्राची संस्कृती आहे, प्रत्येक इंडियन माणसाची संस्कृती आहे, प्रत्येक भारतीय माणसाची संस्कृती आहे की आपण कोणतंही काम करत असू द्या, एखादा लग्न समारंभ असू द्या, एखाद्या कामाचं भूमिपूजन असू द्या, एखाद्याच्या व्यवसायाचं पूजन असू द्या, तिथे श्री गणेशाला पूजलंच जातं. त्या श्री गणेशाला नक्कीच आपण ठिकाणी मानवंदना करूया आणि आपल्या मराठी गुदगुल्या प्रस्तुत आबांची सभा संघ लावणीचा तडका या संपूर्ण कार्यक्रमाला आपण नक्कीच या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी. मंडळी महाराष्ट्र इको द्या थोडा. हॅलो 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 मंडळी, महाराष्ट्र महाराष्ट्र साधू संतांचा, महाराष्ट्र कलागुणांचा, महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्र संस्कृती जपणारा महाराष्ट्र आपला. याच महाराष्ट्राने कितीतरी साधू संत आपल्या भूमीला दिले. याच महाराष्ट्राने एक व्यक्ती असा दिला, त्या व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय दिवस सुरूही होत नाही, त्या व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय दिवस संपत नाही. महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजा भवानी, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न बाहेर पडलं, ती राजमाता जिजाऊ.
ज्यांनी देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांनी देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर पेलवण्याचा वारसा चालू ठेवला ते छत्रपती संभाजी महाराज. विश्वरत्न, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण रत्न शिक्षण महर्षी ज्योतिबा फुले या सर्व महापुरुषांना करुणी मानवंदना. माझं नाव नितीन वेताळ. आलेल्या सर्व महिलांचं, पुरुषांचं, बालकांचं पुन्हा एकदा संकल्प नवरात्र बहुदेशीय महाउत्सव मंडळ कुर्डुवाडी एक पाऊल पुढे सरस करत आहे स्वागत. एकदा टाळ्या. कार्यक्रमाला आता मात्र या ठिकाणी सुरुवात. मला सांगा, इथं रडायला कोण कोण आलंय? कोणीच हात वर करणार नाही. रडायचं मस आहे पण हात वर करणार नाही. हसायला कोण कोण आलंय? बघा त्या मावशीचं तोंड. बाई मुलगा माया का काय बघतो काय माहित, मला हसवाय आला का उठवाय आलाय? हे बघा, माझी नजर दोन डोळे, त्या दोन डोळ्याच्या मध्ये जी बाई बसेल तिच्या का नाही बघणार मी. आजी का बाजू का साई का इकडे तिकडे बघेन मी. त्याच्यामुळे हसायला आलेत ना, हसा हसा, आयुष्य एकदाचे खळखळून हसा. या कार्यक्रमाची सुरुवात तर होणार, नक्कीच होणार, जोरदार होणार आहे. लावणी कोणा कोणाला आवडते? लावणी कोणा कोणाला आवडते? बाई, तू बाई आहे का? लगे हात वर करीत किती गाई तुला गंमत केली बाळा. तुला आई लावणी आवडते मग तुझ्यासाठी लावणी करणारच आहे. महाराष्ट्राची संस्कृती, कुठलाही कार्यक्रम जर सुरू करायचा असेल तर थोडं नाचणं, थोडंसं गाणं, थोडंसं डुलणं, थोडंसं हे होणं पाहिजेच पाहिजे. तसंच लिस्ट एवढी मोठी आहे, नावं घेता घेता मी दमणार आहे. मला सांगा, चंद्रा सिनेमा कोणी कोणी बघितलाय? आता हात वर करायला कोणी कोणी बघितलाय चंद्रा? अभ्यास केला का? मी चंद्रा. नक्कीच या गाण्याला, या गाण्यापासून लगेच कार्यक्रमाला सुरुवात होईल. नाचणं होईल, गाणं होईल आणि खास करून तुमच्यासाठी मनोरंजनही होईल. पहिलं गाणं, पहिलं नृत्य सादर करण्यासाठी तुमच्या समोर येत आहे, जिने कमी वेळेमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येकाला हसवलं. डुली नावाने फेमस झाली, रुपाली तिचं नाव होतं, पण आता एक लावण्यवती, एक सिने अभिनेत्री म्हणून तिचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजत आहे, वाजत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करूया महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री रुपाली सोनवणे. आणि गाण्याचे बोल आहेत चंद चंद्रा. डीजे डीजे वाजवा जोरात, टाळ्या टाळ्या हुद्या.
थांबला का उंबऱ्याशी या बसा राजे खुशी घ्या सबुरीनं विडा का उगा घाई अशी.